येण्याची ऑफर होती.
आता त्यांना बोललेत अहो, तिथं काय बोलावं त्यांना, त्यांची परिस्थिती आता जरा वेगळी झाली आहे. त्यांना जर ऑफर दिली, ते ऑफर त्यांची कुठे जाण्याची होती, आता ते अजितदादा ते ठरवतील, त्याच्यावर मी आता बोलत नाही. खडसे पुराण एक योग्य विषय, योग्य वेळ आल्यावर मी बोलणार आहे.
अजितदादा गटात जाऊ शकतील का ते?
ते त्यांना विचारा, ते कुठेही जाऊ शकता, ते कुठल्याही पक्षात जाऊ शकता. अगदी त्यांना कुठे पद सत्ता काही मिळत असेल ते पक्ष सोडा, कुठल्या संघटनेचाही झेंडा हातात घेऊ शकता, त्यांना फक्त काही मिळायला पाहिजे.
दादा, खडसे असं म्हणतायत की गिरीश महाजनांनी अनेक कारखाने सुरू करण्याच्या आधीच विकून टाकले जामनेर तालुक्यातले. ते काय म्हणतात टेक्स्टाईल पार्क आणणार होते, पण काही जाणू शकले नाही.
असं आहे की <clears throat> खडसे साहेबांच्या मतदारसंघात एवढी मोठी ग्रीन समृद्धी वाहते आहे, तिथले कारखाने इतके जोरात चालू आहे, प्रचंड मोठा रोजगार खडसे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात दिला आहे. विदेशातले लोक अलीकडे तिथे यायला लागले आहेत असं मला कळालं आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये राहायला घरंसुद्धा मिळत नाही. विदेशी लोक तिथं जॉब, IT BT सारखे लोक आता पुढच्या काळात येतील का काय? 30 वर्षाच्या काळात खडसे साहेबांनी विकासाची गंगा एवढी मोठी त्यांच्या मतदारसंघात आणली आहे. रोड, रस्ते, उपजिल्हा रुग्णालय, तिथले स्थानिक परिवहनची कार्यालय, तिथले आरोग्याची सेवा, तिथले एक्साईजची सेवा, तिथले अगदी तुम्हाला सांगतो की फक्त कॅलिफोर्नियाच व्हायचं बाकी राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना तो नैतिकतेने बोलण्याचा कदाचित अधिकार असेल म्हणून ते बोलले असतील.